पैशासाठी गेमच्या बाहेर पडते, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? तू स्वतःला फार हुशार आणि फार स्मार्ट, फार देखणी समजत होती, अक्षरशः ते सगळं वाया गेलं. पण एका मुलाची आई, एका नवऱ्याची पत्नी, एक कुटुंबवत्सल स्त्री ज्यावेळेस गेममध्येच पैशासाठी येते असं ज्यावेळेस महाराष्ट्राला दिसतं त्यावेळेस काय राहिलं? जान्हवी म्हणे बिग बॉसची ट्रॉफी घेणार, स्वतःच म्हणायची आणि सतत रडायची, घाबरायची. ज्या पद्धती बिग बॉस मध्ये जान्हवी किल्लेदारने पैशासाठी हावरेपणा केला, पैशासाठी तिने गेम सोडला, इतका हावरटपणा, सत्तर दिवस बिग बॉसच्या घरामध्ये राहून एखादी स्त्री पैशासाठी गेमच्या बाहेर पडते, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? तू स्वतःला फार हुशार आणि फार स्मार्ट, फार देखणी समजत होती, अक्षरशः ते सगळं वाया गेलं. पण एका मुलाची आई, एका नवऱ्याची पत्नी, एक कुटुंबवत्सल स्त्री ज्यावेळेस गेममध्येच पैशासाठी येते असं ज्यावेळेस महाराष्ट्राला दिसतं त्यावेळेस काय राहिलं? जान्हवी म्हणे बिग बॉसची ट्रॉफी घेणार, स्वतःच म्हणायची आणि सतत रडायची, घाबरायची, स्वतःला कमी लेखायची. लोकांनी तिथंच ओळखलं, हो, हिच्यात काय दम नाही म्हणून ही गेम मध्ये पुढे जाऊ शकणार नाही. उभ्या महाराष्ट्राला माहित होतं की पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या पर्यंत कोण जाणार. ही अगोदरच पैसे घेऊन बाहेर पळाली. असलं खर तर ज्या आडनावाशी तिचं नाव जोडलेलं आहे किल्लेदार, हे तर किल्ला कधीच सोडून पळून गेली. याला काय अर्थ आहे मित्रांनो? याच बिग बॉस मध्ये पैशासाठी गेमच्या बाहेर पडलेल्या जान्हवी नावाच्या या स्पर्धकाबद्दल चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं बिग बॉसच्या अंतिम सोहळ्याच्या निमित्तानं आज स्वागत करतो. खर तर गेम बद्दल आपण नेहमी वैचारिक मांडत असतो, पण एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट म्हटलं की आपल्याला आनंद असतो आणि आनंदासाठी आणि तुमच्या माझ्या इच्छेसाठी आपण या विषयावर चर्चा करतोय. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, जे प्रामाणिक खेळतात ना त्यांच्या पाठीशी राहायचं. जे पैशासाठी विकले जातात किंवा गेम सोडतात त्यांचं काय खरं नाही.
मी चर्चा करतोय जान्हवीबद्दल. खरं तर मित्रांनो, मी जरी म्हटलं असलं ती पैशासाठी बाहेर पडली किंवा तिनं पैसे घेतले असले तरी इथून पुढं माझ्या चर्चेमध्ये सुद्धा ट्विस्ट येणार आहे. कुठल्याही गेममध्ये हार किंवा जीत ठरलेली असते, कोणतरी एक जिंकणार आहे, दुसरा हारणार आहे. परंतु जिथं स्पर्धक जास्त असतात, स्वतःच सगळं चांगलं देऊन गेम जिंकण्याचा प्रयत्न करतात, त्याच वेळेस वेगळे वेगळे ट्विस्ट निर्माण करून त्या ठिकाणी गेम मध्ये फिरवाफिरवी केली जाते. जी ट्विस्ट गर्ल म्हटलं जातं, जी प्रत्येक विषयामध्ये चर्चेमध्ये कॉन्ट्रोवर्सी निर्माण करते, ती जान्हवी होती. गेममध्ये इतर पण होते, स्त्रियांसुद्धा होत्या. मग वर्षा उसगावकर असतील, जान्हवी असेल, स्वतः अंकिता असेल, ती निक्की असेल, तिथं किती आरडाओरडा करायची, असंख्य होत्या. बाकीच्यांच्या तर महाराष्ट्राला अजून एक महिन्यानंतर नाव सुद्धा लक्षात राहणार नाहीत. मुलांमध्ये सुद्धा चांगले स्पर्धक होते, अभिजित आहे, सूरज आहे, किंवा तो प्याडे होता, असंख्य बाकीचे सगळे कलाकार. पण त्याच्यामध्ये ज्यावेळेस टॉप सिक्स मधून ज्यावेळेस एक एक बाहेर पडत होता, त्यावेळेस पैशाचे बंडल माणसाला त्या ठिकाणी काहीही करायला लावतात. पैशामुळेच कदाचित जान्हवीचं मन त्या ठिकाणी भुललं गेलं. पण माझं असं प्रामाणिक मत आहे, जर कुणी गेमच्या बाहेर पडणार होतं असं वाटत होतं, प्रत्येक जण त्याच्यावर त्या ठिकाणी आपल्या आपल्या भूमिका मांडत होतं. मी आता लाईव्ह शो सुरूच आहे, पण मला बोलणं यासाठी गरजेचं वाटतं. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की जान्हवीनं पैशासाठी गेम नाही सोडला. तिला माहित होतं की ती बाहेर पडणार आहे. सहा मधून कोण त्या ठिकाणी बाहेर पडणार, तर तिनं तिची हार त्या ठिकाणी पत्करलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राने सुद्धा ठरवलं होतं, कारण ही हेकेखोरपणा करणारी असं अजिबात असं काही नाही. शेवटी गेम गेम असतो. माणसाला तुमची मन, बुद्धी, चातुर्य आणि तुमचा खेळ या सगळ्यावर कंट्रोल ठेवून तुम्हाला तुमचं यश गाठायचंय. कुणी उचकवत असतं, कुणी रडवत असतं, कुणी तुम्ही पेटून बोलावं किंवा रागात बोलावं यासाठी प्रयत्न असतात, तर कुणी हात फिरवणार सुद्धा पाठीवर असतं. तुम्हाला तुमचा गेम दाखवायचा आहे. मला असं वाटतं जान्हवी अत्यंत सुंदर खेळलेली आहे आणि तिनं सात लाख रुपयाची पेटी ज्यावेळेस समोर ठेवली त्यावेळेस सहा मधलं कोणीही पेटी आणायला गेलं नाही. ना धनंजय पवार गेला, ना अंकिता गेली, ना जान्हवी गेली, ना निकी गेला, ना सूरज किंवा अभिजित सुद्धा नाही गेला. पण ज्यावेळेस सात लाखावर परत दोन लाखाचं त्या ठिकाणी अजून वेगळी त्या ठिकाणी ती बॅग ज्यावेळेस घेऊन रितेश विलासराव देशमुख आले त्यावेळेस मात्र अजून ट्विस्ट निर्माण झाला आणि तिथंच गेम फिरला. तिच्या लक्षात आलं, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. जान्हवीनं पैशाला त्या ठिकाणी महत्व दिलं, जान्हवीनं पैशाला महत्व दिलं, म्हणूनच जान्हवी सहा मधून बाहेर जरी पडली असली तरी नऊ दहा लाखाची मालकीन झाली. बाकीच्या अंकिता बाहेर पडली, काहीच नाही मिळालं. धनंजय बाहेर पडला, काहीच नाही मिळालं. यांचा पोपट झाला असं म्हणायला अजिबात हरकत नाही. शेवटी तिघजण बाहेर पडलेत आणि तिघजण आतमध्ये आहेत. विनर कोण होईल, विनर कोण झाला पाहिजे हे काही क्षणातच कळणार आहे. पण महाराष्ट्राला हे सत्य कळणं गरजेचं असतं. पैशावर सगळेच विकले जातात, पैशासाठी सगळेच विकले जातात, पण गेम मध्ये आपण स्वतः बाहेर पडणार आहोत. मग रिकाम्या हातानं पडण्यापेक्षा श्रीमंत होऊन बाहेर पडूया. कदाचित हेच त्या जान्हवीचा गेम होता असावा आणि तिचं ते यश त्याच्यामध्येच लपलेलं होतं, हे नाकारता येणार नाही. पण हरकत नाही, जो विनर आहे त्याला चौदा लाख साठ हजार अजून समथिंग काही पैसे मिळणार आहेत, नाव प्रतिष्ठा सगळं काही मिळेल. पण जे रिकाम्या हाताने बाहेर पडलेत त्यांना काहीच मिळणार नाही. जे रिकाम्या हाताने बाहेर पडलेत त्यांचं डबडं वाजलं, पण तिथं याच अंकिताने किंवा याच जान्हवीने त्यांना जे काही पाहिजे होतं ते घरात त्या ठिकाणी गोंधळ घालून केलं. पण किल्लेदारनी पैसे घेऊन का असेना, बाहेर पडलेली का असेना, किल्ला जिंकला, हे महत्वाचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.